नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षकमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपण भरपूर आतुरतेने वाट बघत होतो की आपल्या जे खाकी गणवेशाचं आपण कधी आपल्याला भेटेल, कधी त्याची नोटीस जाहीर होणार. आता मित्रांनो, तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. बोर्डाची आता नो नोटीस निघालेली आहे की गणवेश वाटपाबाबत ते या प्रकारे नोटीस जाहीर केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा यांनी सूचना जाहीर केलेली आहेत गणवेश वाटपाबाबत. दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस यावेळेस ही सूचना त्यांनी सादर केलेली आहे. सूचना या प्रकारे आहेत. मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षक अधिकारी यांना कळविण्यात येते की मंडळातील मध्यवर्ती कार्यालय सानपाडा नवी मुंबई येथे शिलाई होऊन तयार झालेले गणवेशाचे वाटप खालीलप्रमाणे करण्यात येते. आपले जे गणवेशाचे आपण माप दिले होते त्याचे शि शिलाई होऊन तयार झाले, त्याचे वाटप करण्यासाठी या प्रकारे सूचना दिलेली आहेत. सानपाडा मध्यवर्ती कार्यालय गणवेश क्रमांक एक ते पंधराशे, तुम्हाला जी पावती दिली होती गणवेशामध्ये ते एक नंबर ते पंधराशेमध्ये याच नंबरच्या लोकांना हे गणवेशाचं वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी आपला जो गणवेश क्रमांक आहे तो तुम्ही व्यवस्थित बघणे गरजेचे आहे, कारण की आपला गणवेश क्रमांक त्यानुसार तुम्हाला तिकडे गणवेश घेण्यासाठी जायचे. पुढे सूचना, तरी संबंधित सुरक्षा रक्षकांनी याची नोंद घेऊन आपला गणवेश दोन दिवसाच्या आत घेऊन जावा जावा. तसेच मंडळातील पुढील सूचना प्राप्त झाल्यानंतर गणवेश परिधान करावा. नवीन ग गणवेश मंडळाचे सूचना प्राप्त होण्याच्या आत कामाच्या ठिकाणी किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी परिधान केल्यास योजनेतील तरतुदीनुसार मंडळामार्फत कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. त्यास आपल्याला पुढील सूचना मिळेपर्यंत त्याचा वा परिधान करायचे नाही आणि हे गणवेश आपण फक्त कामाच्या ठिकाणी वापरणे गरजेचे, इतर सार्वजनिक ठिकाणी याचा वापर करू नये, नाहीतर मंडळ यावरती आपल्यावरती कोणी कंप्लेंट केली तर खूप मोठी कारवाई होऊ शकते. सर्वांनी हे सूचना व्यवस्थितरित्या समजून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, चॅनल आवडले असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि पुढील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.